हा धमाका आहे भारताच्या काळजावर ओढलेल्या ओरखड्याच्या बदल्याचा. हा धमाका आहे दहशतवाद्यांचं तळ नष्ट केल्याचा. होय, भारतानं पाकिस्तानमधील 9 दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त करून पहलगाम हल्ल्याचा बदला घेतलाय. भारताच्या हवाई हल्ल्यात जैश ए मोहम्मदचं मुख्यालयच नाही तर लष्कर ए तोयबाच्या 5 टॉप कमांडरच्या चिंधड्या चिंधड्या उडाल्या आहेत. लष्करचा ऑपरेशनल कमांडर हाफिज अब्दुल मलिकचा खात्मा झालाय. हाफिज अब्दुल मलिक मुर्दकेच्या मरगज तोयबामध्ये उपस्थित होता. लष्करच्या परदेशातील दहशतवादी कारवायांचा मास्टरमाइंड मुद्दस्सीरही ठार झालाय. या हल्ल्यात वकास हसनसह आणखी एका टॉप कमांडरचा मृत्यू झालाय. होय, पहलगामच्या हल्ल्यात नीच दहशतवाद्यांनी 26 महिलांचं सिंदूर पुसलं. त्याचा बदला घेतलाय तो ऑपरेशन सिंदूरनं. भारतानं थेट पाकिस्तानमध्ये दहशतवाद्यांचे 9 तळ उद्ध्वस्त करत थेट कारवाई केली आहे. त्यामुळे भारताच्या वाट्याला गेल्यास भारत दहशतवादाला खतपाणी घालणाऱ्यांची त्यांच्या घरात घुसून कशी वाट लावतो हे भविष्यात पाकिस्ताननं लक्षात ठेवायला हवं. Bureau report, Saam TV news.